तर आज सकाळी बर्फीला फिरवायची ड्युटी आपल्याकडे होती. कायम सकाळचं तिला फिरवायला पप्पा नेतात आणि संध्याकाळचं फिरवायला मी नेतोय. तर आज जरा लवकर जाग आलेली, त्यामुळे म्हटलं गप आपणच नेऊया. नंतर हे सगळं झाल्यावरती कॉलेजला जायचं म्हणून आवरून घेतलं. कायम भावानं मी सकाळ सकाळी गाडीला कधीच स्टार्टर मारत नाही, असं किक मारूनच गाडी कंपल्सरी स्टार्ट करतोय. नाहीतर पहिल्यांदा गाडी चालू करताना जर स्टार्टर मारला तर शक्यतो गाडीच्या बॅटरीला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे आपण रिस्कच घ्यायला जात नाही. बाहेर पडल्यावरती आज गुरुवार असल्यामुळे दत्त महाराजांच्या पाया पडून या म्हटलं, म्हणून आज मस्तपैकी दत्त मठीत आलेलो. गेल्या गेल्या डोकं टेकून पाया पडलो आणि प्रदक्षिणा मारायला गेलो. नंतर पाठीमाग मला ही शाळेची पोरं दिसली. पाठीमागचं टेंट तेन बघून मला लक्षात आलं यांचं 101% कॅम्पच असणार आहे इथं. हे सगळं बघून पुढे आलो तर ग्राउंड वरती चाललेली क्रिकेटची मॅच. आमच्या गावात केपीएल म्हणजेच कोडोली प्रीमियर लीग चालू झाल्या, त्याची मॅच चालू होती. तुम्हाला काय वाटते, त्याच्यावरनं पण आपण व्लॉग करूया का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं तर आम्ही आज चाललेलो कोल्हापूरला, कारण मागच्या व्लॉग मध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला बाहेरच्या कॉलेजमध्ये पण थोडं कॅम्पेनिंग करायला लागणार होतं. तोपर्यंत पेट्रोल पंपावर हे मामा दिसलं. हे मामा गॉगल विकतात आणि यांची सर्व्हिस म्हणलं तर एकदम टॉप मध्ये. गॉगल सुद्धा स्वतः आपल्याला घालतात, म्हणजे विचार करा. असलं सगळं उद्योग करून आम्ही कोल्हापुरात पोहोचलो आणि मेन कांड झाला भावानो इथं, कारण मी माझी गाडी लावलेली बस स्टँड मध्ये आणि नंतर ती पद्धतशीर आरटीओ वाल्याने उचलून नेली. त्यामुळे कोल्हापूरला यायची हौस चांगलीच भागली. तर हा होता आजचा व्लॉग. अजून अशा व्लॉगसाठी फॉलो करायला तेवढे विसरू नका. आता भेटू पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.